आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. अशोक छापरवाल खून प्रकरणातील हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी व्यापार बंद ठेवून इचलकरंजीतील व्यापाऱ्यांनी प्रांत कार्यालयावर आज मोर्चा काढला. हल्लेखोरांना कडक शिक्षा करून औद्योगिक शांतता व्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करण्याची मागणी यावेळी प्रांताधिकारी यांच्याकडे करण्यात आली. व्यापाऱ्यांनी बैठक घेऊन हल्लेखोरांना अटक करण्याच्या मागणीसाठी अठ्ठेचाळीस तास बंदचा निर्णय घेतला होता. आज सकाळी अकरा नंतर खून प्रकरणाचा गांभीर्याने तपास करून तात्काळ छडा लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली. हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांना कडक शासन करण्याच्या मागणीचं निवेदन शिष्टमंडळानं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना दिलं. यावेळी उगमचंद गांधी, नितीन धूत, हरीश बोहरा, लक्ष्मीकांत मर्दा, विनय महाजन, मिश्रीलाल जाजू, दिलीप मुथा, नरसिंह पारीख, अनिल डाळ्या यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी, कारखानदार, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खून प्रकरणातील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणीचं निवेदन विरोधी कृती समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनीही केली आहे. या शिष्टमंडळात काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश मोरे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, बाळ महाराज, शिवाजी व्यास, संतोष हत्तीकर यांचा समावेश होता.
साहेब, जर अशी अवस्था असेल माणसाचं तर ह्यापेक्षा वाईट अवस्था आहे. आजपर्यंत गावामध्ये गुंड गुंडाचा खून करायचा
उद्यापर्यंत ते शोधतील निश्चित. पोलिसांचा जोरात तपास.
असं चालू झालंय आणि हे सगळ्या गावाला पण माहिती झालंय.